अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये आपण मानव विकास अहवाल 2025 जो आहे तो पाहणार आहोत. या अहवालाचं नाव होतं A Matter of Choice, People and Possibilities in the Age of AI. AIचा जमाना आहे आणि AIच्या जमान्यामध्ये मॅटर ऑफ चॉईस आहे, People and Possibilities in the Age of AI हे त्याचं शीर्षक होतं. भारताचा जर आपण विचार केला तर 193 देशांपैकी 130वा क्रमांक आहे भारताचा आणि त्याच्यातही जर आपण गुण पाहिले भारताचे 0.685 याच्यासह भारत जो आहे तो मध्यम मानव विकास या गटामध्ये येतो. आपण जवळपास पोहोचलेलो आहोत उच्चच्या, पण अजूनही आपण मध्यम मानव विकास गटामध्येच आहोत. या नंबरवरती डिरेक्टली क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पहिले 5 देश कुठले आहेत? आईसलँड, नॉर्वे, स्वित्झर्लंड, डेन्मार्क आणि जर्मनी हे पहिले 5 देश आहेत. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो तो म्हणजे पहिल्या 3 मध्ये किंवा पहिला देश कुठला आणि शेवटचा देश विचारला जाऊ शकतो. दक्षिण सुदान आणि सोमालिया हे शेवटचे देश आहेत. त्याचबरोबर सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिक जो आहे हाही शेवटून तिसऱ्या क्रमांकाचा देश असलेला आपल्याला पाहायला मिळतो. मग या मानव विकासाच्या संदर्भात भारताची जर काही आकडेवारी आपण पाहिली महत्त्वाची, भारताचा आयुर्मान 1990ला 58.6 वर्ष इतकं होतं, पण तेच 2023 नुसार जर आपण पाहिलं तर 72 वर्ष इतकं ते वाढलेलं आहे. इथे एखादा प्रश्न बनण्याचे चान्सेस आहेत. सरासरी शालेय वर्ष जर आपण पाहिली तर ती 13 वर्ष इतकी आहे, जवळपास 13 वर्ष, एक्झॅक्ट नंबर नाही आहे तो 12 पॉईंट समथिंग आहे, पण 13 वर्ष जवळपास लक्षात ठेवू शकता. आणि राष्ट्रीय उत्पन्न हे जर आपण दरडोई GNI जो पाहतो आपण $9,047, 9,047 अमेरिकन डॉलर इतकं ते असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता तुम्हाला जर हे 5 देश लक्षात ठेवायचे असतील, हा मानव विकास अहवाल पूर्ण लक्षात ठेवायचा असेल तर आपण क्विकली एक ट्रिक पाहणार आहोत. काय तर आईंना स्वीट डेज आलेले आहेत. ज्या आई आहेत ना त्यांना स्वीट डेज आलेले आहेत आत्ताच्या काळामध्ये, कारण हे AIचं एज आहे. AI म्हणजेच आई, आईचं हे एज आहे म्हणून आईंना स्वीट डेज आलेले आहेत. मग आईनी काय करायला पाहिजे? दान करायला पाहिजे सोमालियाला, दान करायला पाहिजे सोमालियाला, कारण तिथला मानव विकास फारच खराब आहे. आणि मग दान कुठून करायचं आहे? भारताकडे 0.685 जे गुण आहेत तिथून आपण दान करणार आहोत 130 दिवस. क्लिअर? लक्षात कसं ठेवायचं आहे? आईंना स्वीट डेज आलेत. आईना, मी पेन दुसरा घेते, आईना स्वीट डेज आलेत, हे काय आहे? आई आईसलँड, ना Norway, sweet Switzerland, days Denmark आणि जर्मनी. आईंना स्वीट डेज आलेत कारण हे AIचं एज आहे. रिपोर्टचं नाव पण तुमच्या लक्षात राहील, एज आहे हे AIचं रिपोर्टचं नाव लक्षात आलं. आता म्हणून काय करायचं आहे, दान करायचं आपण कोणाला, सोमालियाला, कारण ते गरीब आहेत किंवा त्यांच्याकडे मानव विकास कमी आहे. दक्षिण सुदान, सोमालिया हे शेवटचे दोन देश पण तुमच्या लक्षात राहतील. कुठून दान करायचं आहे, भारताच्या 0.685 मधून दान करायचं आहे. किती दिवसांसाठी, 130 दिवसांसाठी. भारताचा क्रमांक 130वा आहे. आपण असेच काही झटपट रिव्हिजन सेशन्स घेणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, याच्यावरून मी ठरवेन तुमच्या कमेंटवरून पुढचा अहवाल घेऊन यायचा की नाही. आणि दुसरा मुद्दा, या व्हिडिओनंतर तुमच्यासाठी एक छोटासा होमवर्क आहे. मानव विकास जो काही मोजला जातो किंवा मानव विकास अहवाल जो आहे त्याच्यासाठी वापरण्यात येणारे 3 आयाम, 3 डायमेन्शन्स आणि 4 इंडिकेटर्स कोणते आहेत हे कमेंट करून आत्ता लगेच तुम्ही मला सांगणार आहात, कारण त्याच्यावरती आयोगाने खूप वेळा प्रश्न विचारला राज्यसेवेलाही आणि कंबाईनलाही, पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षांसाठी. त्यामुळे हा तुमचा होमवर्क आहे. मानव विकास अहवालाचे जे काही मुख्य आयाम आहेत, 3 आयाम आणि 4 निर्देशक, 3 डायमेन्शन्स अँड 4 इंडिकेटर्स, ते तुम्ही कमेंट करून सांगणार आहात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.